नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रीतम शाह आज तीस मार्च रविवार रोजी सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या चैत्री पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो व येणारे वर्ष तुम्हाला आनंदाचे, प्रेमाचे व तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणार जावो हीच आज ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आमची Reliance Educare ही शैक्षणिक मार्गदर्शन संस्था गेले कित्येक वर्ष भरपूर विद्यार्थ्यांचे नीटच्या परीक्षेनंतर त्यांना मार्क मिळाल्यानंतर त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या बजेटनुसार, त्यांच्या मार्कानुसार, त्यांच्या लोकेशननुसार त्यांना M B B S, B D S, B M S, B H M S, M V S C, B V S C, all pharmacy, all nursing, M B A, all engineering, law, three years, five years या सर्व ऍडमिशनची प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने पूर्ण करून देत आहे. आमच्यासारख्या यशस्वी टीमचा तुम्ही भाग व्हा, यशस्वी लोकांबरोबर काम करा आणि तुमचं यश संपादन करा अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. खाली डिस्क्रिप्शन मध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. काही अडचण असल्यास, काही माहिती हवी असल्यास तुम्ही मला आवर्जून संपर्क साधा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोहोचवा.